Uh, सर्वप्रथम मी माझा परिचय सांगतो सहाय्यक पोलीस निरीक्षक uh, अश्विन कुमार खेडीकर पोलीस स्टेशन होटकेश्वर पोलीस स्टेशन होटकेश्वर अंतर्गत माळगी नगर चौकात भोजनालय uh, हे uh, अवैधरित्या दारू पिणाऱ्यांना जागा उपलब्ध करून देत असल्याबाबत माहिती मिळाल्याने मान्य uh, पोलीस आयुक्त सिंगल साहेब यांच्या मार्गदर्शनात आणि आदेशाने डी पी एस पथक येथील पी uh, आय बुल्हाने साहेब व त्यांची टीम तसेच एक्साईजची टीम आणि पोलीस स्टेशन उटकेश्वर येथील पोलीस स्टाफ यांच्या मदतीनं सदर हॉटेल भोजनालय जे आहे त्यामध्ये जाऊन पाहणी केली असता तिथे काही इसम जेवण करत असताना दारू पित असल्याचे दिसून आले तसेच त्या हॉटेलची पाहणी केली असता मोठ्या प्रमाणात देशी विदेशी दारूच्या खाली बॉटल मिळून आल्या आणि काही अर्धवट पिलेल्या दारूच्या भरलेल्या विदेशी दारूच्या बॉटल मिळून आल्या त्यामुळे सदर भोजनालयाचे जे मालक आहेत नरेंद्र मधुरकरराव डोर्लीकर यांच्यावर सेक्शन सिक्स्टी एट महाराष्ट्र प्रोहिबिशन ऍक्ट यांच्या अन्वये कारवाई करण्यात आली तसेच जे दारू पिणारे इसम आहेत त्यांच्यावर सेक्शन एटी फोर महाराष्ट्र प्रोहिबिशन ऍक्ट अन्वे कारवाई करण्यात आली